amravati येथे महाविकास आघाडीच्या वतीने बळवंत वानखडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. महाविकास आघाडीच्या वतीने Congress आमदार बळवंत वानखडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज नुकताच दाखल केला. काँग्रेसचा एबी फॉर्म लावत बळवंत वानखडे लोकसभेच्या रिंगणात उतरले आहेत. बळवंत वानखडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना महाविकास आघाडीचे सगळेच स्थानिक नेते या ठिकाणी उपस्थित होते. महाविकास आघाडी हा एक संघ आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सर्व शिवसैनिक आणि महाविकास आघाडी हे आम्ही सर्व सोबत आहोत. दिनेश बूब यांनी जो निर्णय घेतला तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. प्रहारचा आणि शिवसेनेचा यामध्ये काहीही संबंध नाही. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने महाविकास आघाडीचे ते काम करतील, अशी प्रतिक्रिया यावेळी बळवंत वानखडे आणि माजी खासदार अनंत गुढे यांनी व्यक्त केली.
महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांसह नुकताच मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि याच्यानंतर उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यापूर्वी आम्ही सर्व महामानवांच्या पुतळ्यांचे दर्शन घेतले आणि आता उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर महाविकास आघाडीची प्रचंड अशी जाहीर सभा होईल.
दिने कसा, महाविकास आघाडी एकच संघ आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी हे गेल्या ज्या बैठकीत रात्री बैठक झाली सगळे एकत्र आहे आणि महाविकास आघाडीच्या सोबत आहे. दिनेश बूब यांनी जो निर्णय घेतला तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. प्रहारचा आणि आमचा काही संबंध नाही. प्रहारच्या संबंधात त्यांना जे करायचं आहे ते करतील, परंतु शिवसेनेचे संपूर्ण जिल्ह्यातले कार्यकर्ते, शिवसैनिक आणि पदाधिकारी हे माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशान्वये महाविकास आघाडीचं काम करतील.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.